जम्मू काश्मीरच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि त्या ठिकाणी आपण पाहतोय 370वा कलम हटवण्यात आलेलं होतं आणि विशेष दर्जा जो आहे तो काढून घेण्यात आला होता. 10 वर्षाच्या नंतर होणाऱ्या ह्या निवडणुका, या निवडणुकीमध्ये आपल्याला असंच म्हणावं लागेल, एकेकाळी फुटीरतावादी असलेले, पाकिस्तानी प्रेमी असलेले पक्ष आज मात्र निवडणुका लढवण्यासाठी आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी पुढे येताना दिसत आहेत. मग अशा प्रसंगी म्हणावं लागेल लोकशाहीचा विजय आणि खरं तर पाकिस्तान प्रेमी पक्षांची हार झालेली आहे का? आणि नेमकं असं का म्हणावं लागले? नेमक्या त्या निवडणुकीमध्ये हे पाकिस्तानी प्रेमी संघटना उतरणार, कशा उतरल्या आहेत, कशा उतरणार आहेत, या सर्वांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय जम्मू काश्मीरच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि अशा प्रसंगी त्या ठिकाणचे जे काही राजकीय समीकरण होत दिसत आहेत ते राजकीय समीकरण अभ्यासासारखी असणार आहेत. एक काळ असा होता की 370वा कलम हटवल्यामुळे 10 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने या देशावरती आणि इथल्या लोकांवरती ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार झाले, जो बहिष्कार टाकला गेला आणि इथल्या अनेक संघटना अशा होत्या ज्या संघटनांनी सांगितलेलं होतं, ज्या संघटना पाकिस्तानी प्रेमी होत्या आणि पाकिस्तानी प्रेमी असलेल्या संघटना आज मात्र लोकशाहीचा विजय असो म्हणत आहेत आणि तिथल्या दऱ्या खोऱ्यांमध्ये जाऊन उमेदवार उभे करून आम्हाला मतदान द्या असं जनतेसमोर मागत आहेत, मत मागत आहेत. आणि मग अशा प्रसंगी आपल्या एक लक्षात येतं की नेमकं लोकशाहीचं विजय का म्हणायचं किंवा जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या ह्या निवडणुका आहेत त्या नेमक्या लोकशाहीच्या समर्थनासाठी कशा आहेत म्हणावं लागेल. 370वा कलम हटवण्यात आलं आणि खऱ्या अर्थानं जम्मू काश्मीरचा जो दर्जा होता, विशेष दर्जा, तो काढून घेण्यात आला. आता राज्य म्हणून दर्जा द्यायचा आहे म्हणून असं काही काँग्रेसचे काही कार्यकर्ते, नेते त्या ठिकाणी आपल्या प्रचार दौऱ्यात म्हणत आहेत. परंतु आज आपण पाहतोय की जम्मू काश्मीर असेल, महाराष्ट्र असेल, हरियाणा असेल, दिल्ली असेल, अशा ठिकाणी मग आता निवडणुकाच्या खऱ्या अर्थानं वारे वाहत आहेत. आणि या प्रसंगी ही 70वा कलम असेल, राज्याचा दर्जा काढला गेला आणि दर्जा काढल्यानंतर त्या ठिकाणी निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये 59% लोकांनी मतदान केलं होतं आणि तेही रांगा लावून मतदान केलं होतं. थोडक्यात काय तर जम्मू काश्मीरच्या जनतेला खऱ्या अर्थानं भारतात लोकशाहीमध्ये राहायचं आहे आणि जे काही पाकिस्तानी प्रेमी आहेत, ज्या काही फुटीरतावादी संघटना आहेत, ज्या काही विभाजनवादी संघटना आहेत, अशा संघटनांना खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये एक चपराक होती, कारण लोकांनी रांगा लावून मतदान केलेलं होतं आणि 59% मतदान हे जम्मू काश्मीरमध्ये झालेलं होतं. आता मुद्दा असा येतो की आजच्या घडीला आपण जेव्हा पाहतोय की पाकिस्तानी प्रेमी संघटना ज्या आहेत त्या संघटना देखील, विभाजनवादी संघटना ज्या आहेत त्या संघटना देखील आज निवडणुकीमध्ये उतरताना आपल्याला दिसून येतात.
खरं तर आपण पाहतो की जम्मू काश्मीरमध्ये जेव्हा हा प्रसंग उभा राहिला होता, जेव्हा 370वा कलम हटवण्यात आलेलं होतं, त्या ठिकाणच्या अनेक नेत्यांनी टीका टिप्पणी केली होती आणि या टीकेचा आणि या बहिष्काराचा आणि एकूणच दऱ्याखोऱ्यामध्ये जाऊन केलेला अपप्रचार होता आणि अन्याय अत्याचाराचा पाढा जनतेसमोर वाचण्यात आलेला होता. आणि अशा प्रसंगी देशाची प्रतिमा हे राष्ट्रीय स्तरावर कुठेतरी मलिन करण्याचं काम अशा फुटीरतावादी संघटनांनी केलेलं होतं. परंतु आज मात्र लोकशाहीच्या नियमानुसार आणि लोकशाहीनुसार ह्या निवडणुका होणार आहेत आणि या प्रसंगी हे जे काही फुटीरतावादी लोक होते, हे फुटीरतावादी लोक आज मात्र निवडणुकीच्या माध्यमातून स्वतः उभे राहण्यासाठी तयार आहेत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीचा विचार करायला गेलं तर लोकसभा निवडणुकीत बारामुल्ला या मतदारसंघामधून आपण पाहतोय, या मतदारसंघामध्ये फुटीरतावादी नेते रशीद इंजिनियर हे जे आहेत, तर रशीद इंजिनियर जे आहेत त्यांनी या फुटीरतावादी गटाचं नेतृत्व केलं होतं. त्यांनी विभाजनवादी भूमिका घेतलेली होती आणि या नेत्यांनी लोकांची मते मोठ्या प्रमाणामध्ये घेतली, लोकांवर झालेल्या अन्याय अत्याचाराचा पाढा त्यांनी जनतेसमोर वाचला आणि मग याच रशीद इंजिनियरला खरं तर लोकसभेमध्ये भरघोस मतं मिळाली आणि भरघोस मताच्या बळावरती त्या ठिकाणी जुने नेते असलेले ओमर अब्दुल्ला यांचा पराभव झाला होता. हा लोकसभेचा इतिहास आपल्याला मागच्या लोकसभेला सांगता येतो. आणि मग लोकसभेमध्ये पराभव ज्या पद्धतीने रशीद यांनी ओमर अब्दुल्लाचा केलेला होता, खरं तर एक आपल्या लक्षात येतं की अब्दुल्लांचा झालेला पराभव हा त्या ठिकाणी आणि विभाजनवादी चळवळीचा, विभाजनवाद झालेला नेत्याचा विजय खरं तर चिंतनाचा विषय होता आणि चिंतेचा होता. परंतु आज आपण पाहतोय ज्यांनी विभाजनवादाची भूमिका घेतलेली होती, ज्यांनी पाकिस्तानबद्दल प्रेम दाखवलेलं होतं, अशा अनेक संघटना आज मात्र त्या ठिकाणच्या दऱ्याखोऱ्यात जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना जागृती करत आहेत आणि मतदानासाठी ते आग्रह धरत आहेत. आणि मग या निवडणुकीमध्ये देखील मोठ्या रांगा लावून पुन्हा एकदा लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आणि लोकशाहीचा विजय मिळवण्यासाठी हे सर्वच लोक आपले मतदार हे रस्त्यावर येतील आणि रांगाच्या रांगा लावून मतदान करतील असा विश्वास देखील निवडणूक यंत्रणा आणि राज्यकर्ते सांगत आहेत. काश्मीर जनतेवर अन्याय अत्याचार झाला असा पाढा खरं तर रशीद इंजिनियर यांनी मांडलेला होता आणि त्यांनी वारंवार सांगितलं होतं की काश्मीर जनतेवर कसा अन्याय झाला होता आणि याच्यातूनच मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा लोकसभेला विजय झाला आणि त्यांनी केंद्राने कसा अन्याय केला होता हे लोकांना वारंवार पटवून सांगितलं आणि अशा प्रसंगी उमर अब्दुल्लाचा पराभव होतो आणि तिथे रशीद इंजिनियरचा विजय होतो. हे खरं तर त्या काळामध्ये एक पाहण्यासारखं होतं. परंतु आज मात्र विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आज या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रशीद इंजिनियर असतील, ते नुकते तिहार जेलमधून बाहेर पडलेले आहेत आणि मग तिहार जेलमधून पडलेले हे इंजिनियर आणि सोबत त्यांचे काही सहकारी आज दऱ्याखोऱ्यात जाऊन, काश्मीरच्या खोऱ्यात जाऊन त्या ठिकाणी जनतेला सांगत आहेत की आमचे उमेदवार उभे करत आहोत, आपण त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या. एकूणच काय, तर ज्यांनी काल 370वा कलम हटल्यानंतर ज्यांनी विरोधाची भूमिका घेतलेली होती, ते आज मात्र लोकशाहीच्या समर्थनाची भूमिका घेत आहेत आणि ही विभाजनवादी भूमिका सोडून आज ते उमेदवार उभे करत आहेत आणि या उमेदवाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं लोकशाही चं जतन करण्यासाठी देखील हे लोक पुढे आलेले आहेत. याला लोकशाहीचा विजयच म्हणावा लागणार आहे, कारण त्या ठिकाणी ज्या पद्धतीने लोकशाही उभी करत आहेत, तिथे आपण काँग्रेस असेल, नॅशनल कॉन्फरन्स असेल किंवा भाजप असेल, हे तीन पक्ष मुळात महत्त्वाचे मानले जातात आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं नॅशनल कॉन्फरन्स हा जो पक्ष आहे हा खऱ्या अर्थानं किंगमेकर ठरणार आहे. आणि मग किंगमेकर असणाऱ्या या पक्षाची काय भूमिका आहे हे त्या काळात पाहण्यासारखं असणार आहे. परंतु जे काही कलम हटवलं होतं त्या कलमावर मात्र आज लक्षात येतं की जम्मू काश्मीरचा जो काही प्रश्न आहे तो जवळपासल्या लोकांना 370वा कलम हटवण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आनंदही आहे आणि काही प्रमाणात लोकांचा विरोधही आहे. परंतु येत्या निवडणुकीमध्ये कळून चुकणार आहे की नेमका विरोध आहे का समर्थन आहे. जर मोठ्या प्रमाणात मतदान समर्थनास पडलं तर स्वाभाविक आहे की जनतेला नेमकं काय पाहिजे हे देखील आपल्याला लक्षात येतं. या तिथल्या ज्या काही विभाजनवादी संघटना होत्या त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण पाहतो जमाते इस्लामिक संघटना असेल किंवा तिकडे हुरियत कॉन्फरन्स असेल, जमाते इस्लामिक असेल, हुरियत कॉन्फरन्स असेल, ह्या देखील संघटना आज आपण पाहतो ह्या संघटना सुद्धा ज्या की विभाजनवादी संघटना होत्या ह्या संघटना देखील जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी कामाला लागल्या आहेत. आणि म्हणून लोकशाहीला विरोध आता ते करत होते, परंतु आज मात्र आपल्या लक्षात येतं की काही लोकशाहीला विरोध करणारे आज लोकशाही समर्थन करत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अफजल गुरुला फाशी दिल्यानंतर ज्या त्या भागातल्या लोकांचा मोठा रोष हा केंद्र सरकारवर होता आणि आता अफजल गुरुचा भाऊ आझम गुरु हा उत्तर काश्मीरमधून सोपोर मतदारसंघातून उभा राहणार आहे आणि त्यासाठी देखील लोकांनी त्याला देखील निवडून आणण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार यंत्रणा ही खरं तर कामाला लागलेली आहे. एकूणच काय तर जम्मू काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने विभाजनवादी चळवळी होत्या, फुटतावादी चळवळी होत्या, पाकिस्तानी प्रेमी संघटना होत्या, या सर्व संघटना आत्ता लोकशाहीच्या माध्यमातून निवडणुका लढायला तयार झालेल्या आहेत आणि दऱ्याखोऱ्यात जाऊन तिथल्या लोकांना सांगत आहेत की आम्हाला निवडून द्या. खरं तर आज आपण पाहतोय काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, एक पक्ष खऱ्या अर्थानं 370व्या कलमाच्या विरोधात आहे आणि एक समर्थनात आहे. ज्यांनी हटवले ते समर्थनात आहेत आणि काही लोक विरोधात आहेत. अशा प्रसंगी ज्या निवडणुका होतील, निवडणुका झाल्यानंतर ज्या पक्षाला बहुमत मिळेल, ज्या विचारधारेला बहुमत मिळेल, खऱ्या अर्थाने ती विचारधारा जम्मू काश्मीरची आहे असं म्हणावं लागेल. आणि आज तरी असं लक्षात येतंय की तिथली फुटीरतावादी संघटना असतील, त्या ठिकाणच्या ज्या काही पाकिस्तानी प्रेमी संघटना आहेत, त्या सर्व संघटना, अगदी जमाते इस्लामिक संघटना असेल किंवा हुरियत कॉन्फरन्स असेल, या संघटना देखील मोठ्या प्रमाणामध्ये राजकारणामध्ये आणि लोकशाहीच्या नियमानुसार आणि लोकशाहीनुसार निवडणुका लढण्यासाठी तयार झालेल्या आहेत. हे खरं तर लोकशाहीचं यश आहे. धन्यवाद.